केंद्र सरकारनं महत्त्वाच्या सोयाबीनसह सोयापेंड तसंच सोया तेल, मोहरीसह मोहरी तेल आणि मोहरी पेंड, कच्चं पामतेल, हरभरा, गहू, बिगर बासमती तांदूळ आणि मुगाच्या वायद्यांवरची जी बंदी होती ती आणखीन 1 वर्षानं वाढवली. म्हणजेच आता 31 मार्च 2026पर्यंत वायदेबंदी असणार आहे. या निर्णयामुळं शेतकऱ्यांसह व्यापारी असेल किंवा बाजारातील सगळ्याच घटकांची निराशा झाली आहे. कारण केंद्र सरकार वायदे सुरू करेल आणि त्याचा फायदा, वायदे बाजाराचा फायदा सगळ्याच घटकांना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. आता Securities and Exchange Board of India अर्थात सेबीनं सोमवारी सायंकाळी म्हणजेच 24 मार्चला सायंकाळी एक आदेश काढला आणि या आदेशानं महत्त्वाच्या 7 शेतीमालावरच्या वायदेबंदीला 1 वर्षांची मुदत दिली आहे. आता ही मुदत दिल्यामुळं साहजिकच बाजारामध्ये त्याची चर्चा सुरू झाली होती. आता वायदेबंदीचा हा जो काही इतिहास आहे तो गेल्या 4 वर्षांपासून सुरू आहे. केंद्र सरकारनं पहिली वायदेबंदी घातली होती डिसेंबर 2021मध्ये. त्यावेळेस केंद्र सरकारनं असं म्हटलं होतं की वायद्यांमुळं अवास्तव भाव वाढतात. याचं कारण देत सरकारनं डिसेंबर 2021मध्ये पहिल्यांदा 1 वर्षाची वायदेबंदी केली होती.